पाईप गॅस जोडणी करताना स्फोट झाला आहे. दुर्घटनेमध्ये चार जण होरपळले आहेत. नालासोपारा येथील घटना, नालासोपारा येथे शनिवारी ही घटना घडली आहे. पाईप गॅस जोडणी दरम्यान स्फोट झाला आहे. या दुर्घटनेमध्ये चार जण होरपळले आहेत. नालासोपारा येथील शनिवारची ही घटना. नालासोपारा येथे शनिवारी गॅस जोडणी करता वेळेस स्फोट झालेला आहे आणि या दुर्घटनेमध्ये चार जण जखमी झाल्याची माहिती सध्या समोर येते. नालासोपारातील ही दुर्घटना आपण पाहतोय. शनिवारी रात्री ही घटना घडली आहे. गॅस जोडणी करताना स्फोट झाला आहे. या दुर्घटनेमध्ये चार जण जखमी झाले.